देशमुख मराठा समाज मंडळाच्या दिनदर्शिकेचा थाटात लोकार्पण सोहळा. मेहकर येथून जवळच असलेल्या अंजनी बुद्रुक येथील भोलेश्वर मंदिरात मेहकर तालुका देशमुख मराठा समाज मंडळाच्या दिनदर्शिका लोकार्पण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाला. सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख, परमपूज्य भय्यूजी महाराज, स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ, हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमोद बापू देशमुख, वसंतराव देशमुख, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांत देशमुख यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणांमधून मंडळाचे अध्यक्ष धनंजय बापू देशमुख व सदस्य सर्वश्री गजानन बापू देशमुख, राजेश बापू देशमुख, मोहित देशमुख, मधुकर देशमुख, कपिल देशमुख, तुषार देशमुख, इंद्रजित देशमुख, नरेंद्र बापू देशमुख, प्रणित देशमुख, योगेश देशमुख, प्रशांत देशमुख, शंकर बापू देशमुख, प्रवीण देशमुख, हर्षल देशमुख यांच्यासह सर्व सदस्य हे राबवत असलेले उपक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत, रुग्णांना औषध उपचारासाठी मदत यांसारखे अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवत असल्याबाबत त्यांच्या कार्याची प्रशंसा करून पुढील वाट कार्य कार्यासाठी त्यांना सर्वांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदीप बाबा देशमुख, ज्ञानेश्वर बापू देशमुख, संदीप बापू देशमुख, तात्याराव देशमुख, रणजित बापू देशमुख, राजाभाऊ देशमुख, राहुल बापू देशमुख, गजानन बापू देशमुख, महेश बापू देशमुख, रमेश बापू देशमुख, गोपाल सुर्वे, प्रफुल्ल देशमुख, राजीव बापू देशमुख, वसंतराव देशमुख, गोपाल देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जी के देशमुख यांनी तर आभार धनंजय बापू देशमुख यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वश्री राजेश्वर देशमुख, प्रकाश देशमुख, रवींद्र देशमुख, प्रताप देशमुख, विष्णू देशमुख, गजानन देशमुख, श्री संदीप देशमुख, अभिषेक देशमुख, किशोर देशमुख, गणेश देशमुख, विशाल देशमुख, राजू देशमुख, प्रणव देशमुख, सचिन देशमुख, संतोष देशमुख, अमोल देशमुख, विनोद देशमुख, रुपेश देशमुख यांच्यासह अनेकांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला तालुक्यातील समाज बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेहकर प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.